बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे तर नऊ ते पाचच्या चक्रात बरीच जण अडकलीत आणि म्हणणं असं होतं की बाबा आम्हाला आमच्या कामामुळे वाचन होत नाही.
बरोबर.
सगळ्या हेक्टिक शेड्यूल मधून वेळ काढून तुम्ही तुमच्या वाचनाचं शेड्यूल कसं केलं?
नक्कीच. म्हणजे कसं असतं तर जो काही आजार झालेला आहे ते दुःख विसरण्यासाठी सुद्धा पुस्तकांची खूप चांगल्या प्रकारे मदत होते.
बरोबर.
त्यामुळे आयुर्वेद असो, पॅथी कोणतीही असो, पुस्तकं मात्र समांतर आहेत. अस्थिर झालेलं मन पुन्हा एकाग्र करण्यासाठी मला वाटतं पुस्तकांची मदत होते.
मंडळी नमस्कार, मी rishikesh D Y pawar तुमचं पुस्तक नाक्यावरती खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आपण आजारी पडलो की डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर आपल्याला औषध लिहून देतात, पण आज आपल्याबरोबर एक असा डॉक्टर आहे जो स्वतः वाचतो, लिहितो आणि त्याच्याकडे येणाऱ्या रुग्णांना त्या गोळ्या औषधांबरोबरच त्यांनी वाचलेल्या ज्ञानातला काही अनमोल ठेवा देतो. आज आपल्या सोबत आहे Dr.gaurihar sarkale. तुमचं पुस्तक नाक्यावरती सहर्ष सहर्ष स्वागत. डॉक्टर, पहिलाच प्रश्न, जशा गोळ्या औषधं माणसाला बरं करतात तसं वाचन ही सुद्धा एक थेरपी आहे का?
नक्कीच ऋषिकेश. सर्वप्रथम तर डॉक्टरांना डॉक्टर होण्यासाठी बरीचशी पुस्तकं वाचावी लागतात.
बरोबर.
डॉक्टरांचं डॉक्टरकी पण शाबूत ठेवण्यासाठी सुद्धा बरीचशी पुस्तकं वाचावी लागतात. त्यामुळं ज्या वेळेला आपण संदर्भ बघतो, जसा आपण प्रश्न विचारला की थेरपी म्हणून पुस्तकाचा वापर कधी होतो, मला वाटतं जर संदर्भ पाहिला तर आत्मा मनसा संयोजते, मन इंद्रियेन, इंद्रियम अर्थेन ततो ज्ञान. ज्या वेळेला ही शृंखला कुठे ना कुठेतरी खंडित होते त्यावेळेला मला वाटतं तिथं पुस्तकांची आवश्यकता भासते. त्यामुळे अशी माणसं ज्या वेळेला किंवा असे रुग्ण जेव्हा आमच्यापर्यंत पोहोचतात, आमच्यापर्यंत येतात आणि त्यांच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की त्यांचं चित्त थाऱ्यावरती नाहीये, ते चित्त एकाग्र करण्यासाठी निश्चितपणे मी तर पुस्तकं वाचण्याचा त्यांना सल्ला देतो आणि त्याचे निश्चितपणे सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आम्हाला बघायला मिळतात.
वा.
त्यामुळं पुस्तकं औषधासोबत पुस्तकं वाचणं ही सुद्धा एक निश्चित प्रकारे थेरपी म्हणून अंमलात येते.
हम्म. बरोबर. आता तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात आहात, तिथं जशा प्रकारचे म्हणजे दे ज्या दोन मेजर काय म्हणतो आपण जे सेपरेशन आहे, एक मेडिसिन आणि एक आयुर्वेदा. तर आयुर्वेदा ही जशी नॅचरल थेरपी आहे तशी वाचन ही माणसाच्या, तुम्ही जसं म्हणलात की काही जणांचं चित्त थाऱ्यावरती नसतं, तर हिलिंगसाठी नॅचरल थेरपी होऊ शकते का वाचन?
निश्चितच. अभ्यासाची व्याख्या जर आपण जर कुठल्या ग्रंथामध्ये पाहिली तर अभ्यासाची व्याख्याच अशी होते, भावाभ्यासनम अभ्यासम शीलनम ही सतत क्रिया. म्हणजे जे सतत केला जातो तो अभ्यास असतो. ज्या वेळेला आपल्याला मनाची ज्या वेळेला एकाग्रता वाढवायची असते किंवा फक्त मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी नाही तर जो काही आजार झालेला आहे ते दुःख विसरण्यासाठी सुद्धा पुस्तकांची खूप चांगल्या प्रकारे मदत होते.
बरोबर.
त्याची उदाहरणं देखील आपल्याला सांगता येतील. युवराज सिंगला ज्या वेळेला कॅन्सर झाला होता तो कॅन्सरमधून बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांना एक पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये त्याचा प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पुस्तकांचं महत्त्व त्यांना सांगितलेलं आहे.
बरोबर.
मा मार्टिना नवरातिलोवा एक टेनिसपटू होती, ती देखील सांगते की मी ज्या वेळेला बरी नव्हते त्यावेळेला ते माझा आजारपण कमी करण्यासाठी पुस्तकांची मला खूप चा, चा, चांगल्या पद्धतीनं मदत झाली.
पुस्तकं वाच.
त्यामुळे आयुर्वेद असो, पॅथी कोणतीही असो, पुस्तकं मात्र समांतर आहेत.
क्या बात.
पुस्तकांची वाटचाल निश्चितपणे रुग्णांच्या बरं करण्याच्या प्रक्रियेमध्ये मदतशीर होते असं मला तरी वाटतं.
बरोबर. आत्ताचा जर आपण काळ बघितला तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं, नऊ ते पाचच्या चक्रात बरीच जण अडकलीत आणि म्हणणं असं होतं की बाबा आम्हाला आमच्या कामामुळे वाचन होत नाही.
बरोबर.
तुम्ही तर डॉक्टर आहात, तुमच्या काम तर लिमिटलेस आहे, त्याला काय कुठलंही बंधन नाही. मग या सगळ्या हेक्टिक शेड्यूल मधून वेळ काढून तुम्ही तुमच्या वाचनाचं शेड्यूल कसं केलंय हे पुस्तक नाक्याच्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच. म्हणजे कसं असतं, डॉक्टर म्हणलं की चोवीस चोवीस तास हा बिझीच असतो, बांधील असतो. कधी कोणता पेशंट येतो, कधी कोणती इमर्जन्सी येते याचा आम्हाला म्हणजे अलाराम नसतो. पण तरी सुद्धा ज्या ज्या वेळेला वेळ मिळतो त्या फावल्या वेळामध्ये मोबाईलवरती वेळ घालवण्यापेक्षा किंवा इतर कोणत्याही गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा जर आपण डोकं पुस्तकात घातलं तर ते अस्थिर झालेलं मन पुन्हा एकाग्र करण्यासाठी मला वाटतं पुस्तकांची मदत होते. त्यामुळे जेव्हा जेव्हा फावला वेळ मिळेल, मग तो सकाळचा असेल, दुपारचा असेल, संध्याकाळचा असेल, एक हाताशी पुस्तक असेल आणि मोबाईलपेक्षा जर आपण पुस्तक हातामध्ये घेतलं तर तेवढे चार नवीन ज्ञानाचे शब्द मिळतात आणि त्याचा कुठे ना कुठेतरी वापर निश्चितपणे होतो. त्यामुळं जेव्हा जेव्हा वेळ मिळेल मला त्या त्या वेळेला मी पुस्तक वाचतो. कायम माझ्या बॅगमध्ये असेल, माझ्या ओपीडी लेवलला असेल, कायम एक पुस्तक माझ्यासोबत असतंच.
बरोबर. मंडळी पाहिलं म्हणजे गौरीहर स्वतः डॉक्टर असून ते सांगतायत की तुमच्या आजारपणात बरं होण्यासाठी औषध गोळ्या जितक्या गरजेचं आहेत तितकंच तुमच्या बुद्धीला सुद्धा खुराक देणं गरजेचं आहे आणि तो खुराक म्हणजे वाचन. पुस्तक नाक्याच्या सर्व वाचकांना हीच विनंती की आपल्याला जस जसं वेळ मिळेल तस तसं आपण वाचलं पाहिजे. धन्यवाद डॉक्टर, आपण पुस्तक नाक्यावरती आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
नक्कीच या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. एक काहीतरी वेगळी संकल्पना आहे, कारण आता झालंय असं की माणसाचा जो टायमिंग स्पॅन आहे तो पंधरा सेकंदापर्यंत आलेला आहे.
बरोबर.
पंधरा सेकंदाच्या पुढे त्याचं रील बघणं, ते कंटिन्यू स्क्रोलिंग चालू आहे, त्याच्यामुळे ट्रोलिंग चालू आहे, मनाची अस्थिरता प्रचंड वाढलेली आहे आणि विशेषतः तरुण वर्गामध्ये आता येणारं जर कोणतं पॅन्डेमिक असेल तर ते एकाकीपण आहे.
वा. हम्म बरोबर.
मग ह्या एकाकीपणाला जर कुठे दूर करायचं असेल तर मला वाटतं पुस्तकासारखा मित्र आपल्याला असणं ही खूप चांगली गोष्ट ठरेल. आणि नाका, चावडी, कट्टा ह्या गोष्टी हळूहळू नामशेष होत आहे आणि अशा या सगळ्या कोलाहलाच्या वातावरणामध्ये पुस्तक नाका एक काहीतरी वेगळी संकल्पना घेऊन येतोय. त्यामुळे या उपक्रमाला नक्कीच माझ्या शुभेच्छा, सदिच्छा असतील. मनपूर्वक धन्यवाद.
येस, धन्यवाद.